सुखी जीवनासाठी 21 गुप्त उपाय नक्की करून बघा, साक्षात लक्ष्मी येईल घरात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 1. घरामध्ये नकारात्मक बोलणे, शिव्या शाप देणे हे टाळावे, कारण आपल्या घरातील वास्तुपुरुष हा सदैव तथास्तु म्हणत असतो. वाईट बोलाल तेही तथास्तु होईल आणि चांगले बोलाल तेही तथास्तु होईल. पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मीदेवीची कृपा सदैव तुमच्यावर राहावी असे वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया पुढचे उपाय. 2. आर्थिक लाभ प्राप्त करण्याची इच्छा असेल तर तिजोरीचे मुख उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. धनाचे स्थान सुगंधित ठेवावे. यासाठी उदबत्ती, धूप, अत्तराचा उपयोग केला जाऊ शकतो. 3. घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणे श्रेष्ठ राहते, परंतु असे नसेल तर घराच्या दरवाजावर स्वास्तिक किंवा श्री गणेशाचे चित्र लावावे. 4. कोणाकडे आपले पैशांचे काम असल्यास खिशातून 5 लवंगा किंवा लसणीच्या सोललेल्या पाकळ्या एका पुडीत बांधून घेऊन जाव्यात. यामुळे पैशांच्या कामातील दुप्पट अडथळे नष्ट होऊन आपले काम होते, आर्थिक लाभ होतो. 5. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. 6. गोराचनाचा टिळा लावणे किंवा हळद केशर यांचा टिळा लावण्यामुळे श्रीमंती येते. 7. गोराचनाचा टिळा लावण्यासाठी सोमवारपासून सुरुवात करावी. 8. वर्षातून एकदा तरी घरात उदक शांती करावी. 9. घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाहीत. 10. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासाची उदबत्ती किंवा धूप घरात जाळावी. रोज गरम तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे. यामुळे घरातील आजारपण कमी होते.
11. मुख्य दाराच्या पडद्याच्या खाली काही घुंगरू बांधावेत. घरात प्रसन्नतेचे वातावरण राहील. 12. जास्तीत जास्त अन्नदानाच्या योगे अनेक दोष नष्ट होतात. 13. जेव्हा बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात श्री श्री मंत्राचा जप अवश्य करत जावा. यामुळे आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपात वृद्धी होईल. वारंवार धन जमा करण्याची संधी येईल. 14. धनदायी नक्षत्र मृग, पुष्य, मघा, मूळ ह्या नक्षत्रात तुमची कामे तुम्ही सुरू करू शकता. खूप फायदा होतो. 15. लक्ष्मीप्राप्तीच्या इच्छुकांनी अन्न व दूध झाकून ठेवावे. 16. गुरुपुष्य किंवा रविपुष्य नक्षत्राला कार्यसिद्धी यंत्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्राची एकाच वेळी वा एकत्र घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी विधिवत स्थापना करावी. 17. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून तिची पूजा करूनच वापरायला काढावी. 18. पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. अश्वत्थ म्हणजे पिंपळाची नित्य पूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून 108 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचा निरंजन लावून ठेवावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त राहील. 19. कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. 20. गुरुपुष्यामृत योगावर सराफाकडून किमान 1 मिलीग्रॅम तरी सोने न विसरता प्रसंगी पोटाला चिमटे घेऊन विकत आणावेच. गुरुपुष्यामृत योग आहे हे पंचांगात किंवा कॅलेंडरमध्ये दिलेले असते. तो दिवस माहीत करून घ्यावा व लक्षात ठेवावा. पुरेसे सोने जमा झाले की पत्नीलाच एखादा दागिना करावा. सोने गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करण्याचे कारण असे की ते विकायची पाळी कधीच येणार नाही. 21. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.